नमस्कार, न्यूज 18च्या विशेष समाचार पत्रामध्ये आपलं स्वागत. मी श्वेता बेरड. मिरॅकल ई बाईक बनवणारी कंपनी आगीत जळून खाक. पुण्यातील ई बाईक बनवणाऱ्या मिरॅकल कंपनीच्या कारखान्याला आग लागून करोडो रुपयांचे नुकसान. पुण्यातील कात्रज परिसर लगत असणाऱ्या गुजरवाडी येथील ई बाईक बनवणाऱ्या मिरॅकल कंपनीच्या कारखान्याला आग लागल्याचे लक्षात आले. सदर आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज प्रथमदर्शी करण्यात येत आहे. अल्फाज टाइमचे प्रतिनिधी बाळासाहेब पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे येथील कात्रज भागात जय गणेश रोड गुजरवाडी या ठिकाणी मिरॅकल या ई बाईक बनवणाऱ्या कंपनीचा कारखाना होता. या ठिकाणी ई बाईक निर्माती मोठ्या प्रमाणात करण्यात येत होती. आज अचानक दुपारी 4 वाजता आकाशामध्ये आगीचा डोब फुटलेला दिसून आला. या ठिकाणी भेट दिल्यावर माहिती मिळाली की मिरॅकल कंपनीच्या 150 पेक्षा जास्त ई बाईक जळून करोडो रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. वळूया पुढील बातमीकडे. चिंचवड जवळील मुंबई पुणे हायवेवर 3 कारचा विचित्र अपघात झाला. पिंपरी चिंचवड पुणे येथील चिंचवड स्टेशन एम्पायर इस्टेट येथे जुना मुंबई पुणे महामार्गावर 3 गाड्यांचा विचित्र अपघात घडला. अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु 10वीच्या परीक्षेला जात असणाऱ्या विद्यार्थी किरकोळ जखमी झाला. त्याला जवळच असणाऱ्या निरामय हॉस्पिटलमध्ये उपचार करून घरी पाठवण्यात आले. आमचे प्रतिनिधी बाळासाहेब भवार यांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईवरून पुण्याकडे जात असणारी MH 14 BX 4752 duster car चालकाचे चिंचवड स्टेशन जवळील एम्पायर इस्टेट या ठिकाणी महामार्गावर अचानक ब्रेक दाबल्याने मागून येणारी MH 14 LB 9247 हुंडाईच्या औरा कार व MH 14 HU 4552 Maruti Suzuki कंपनीची स्विफ्ट कारने जोराची धडक दिली. या गाड्या एकावर एक धडकल्यामुळे 3 गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघातामुळे महामार्गावर गाड्यांची लांबच लांब रांग लागलेली दिसून आली. सकाळी कामाला जाणाऱ्या कर्मचाऱ्यांचा काही काळ खोळंबा झाला. वाहतूक विभागातून पोलीस शेळके साहेब व बीट मार्शल पाटील साहेब व चौघुले साहेब पिंपरी पोलीस स्टेशन घटनास्थळी येऊन वाहतूक सुरळीत केली. पुढील तपास पिंपरी पोलीस करत आहेत. वळूया पुढील बातमीकडे. बार्शी तहसील समोर धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला अखिल भारतीय मराठा समाज यांचे वतीने जोडो मारो आंदोलन.
मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनामधील मुख्य सूत्रधार सर्व आरोपींचा पाठीराखा धनंजय मुंडे हेच असल्यामुळे त्यांना या खून खटल्यामध्ये प्रमुख आरोपी करा, या मागणीसाठी बार्शी तहसील कार्यालयासमोर धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला जोडोमर आंदोलन करून त्यांची प्रतिमा जाळण्यात. त्याचबरोबर संतोष अण्णा देशमुख यांचा खून खटला फास्ट ट्रॅक मध्ये चालवा, त्यामुळे राजकीय वरदहस्त असणाऱ्या सर्व गुंडांना कायद्याचा धाक बसेल व महाराष्ट्रातील गुंड प्रवृत्ती देखील थांबेल. आरोपींना लवकरात लवकर शिक्षा होईल यासाठी हा खून खटला फास्ट ट्रॅक मध्ये कोर्टमध्ये जावा. सरपंच संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी, स्वारगेट बस स्थानकावरील बलात्कार प्रकरण ही सर्व परिस्थिती कायद्याच्या व गृह विभागाची भीती राहिली नसल्यामुळे झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी बार्शी तालुक्यातील अखंड मराठा समाजाच्या वतीने आनंद काशीद यांनी केली आहे. या सर्व बाबींचा सरकारने गांभीर्याने विचार करावा, अन्यथा होणारा परिणाम सरकार जबाबदार राहील असे देखील यावेळी त्यांनी सांगितले.
मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा निर्घृणपणे जो खून झालेला आहे, त्या खुनाच्या पहिल्या दिवसापासून महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेची ही भावना होती की जोपर्यंत धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरती आहेत तोपर्यंत या खून खटल्याचा तपास योग्य दिशेने होणार नाही. ही मागणी सातत्याने समाज करत असताना सरकारनं कुठल्याही प्रकारे गांभीर्याने घेतलं नाही. जोपर्यंत चार्जशीट दाखल कोर्टामध्ये झाला नाही तोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला नाही. चार्जशीट दाखल झाल्यानंतर धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलाय. धनंजय मुंडेचा बरोबर गेला. अहो कसं लागेल पलीकडे. धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला संतोष अण्णा देशमुखांच्या खुनातील प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला संतोष अण्णा देशमुखांच्या खुनातील प्रमुख आरोपी.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.